नाशिकच्या कळवणमध्ये आदिवासी आंदोलनाला हिंसक वळण. आंदोलकांकडून पोलीस स्थानकावर दगडफेक, पोलिसांसह पत्रकार जखमी. कळवण. नाशिकच्या कळवण येथील आदिवासी आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे. यात आंदोलकांनी पोलीस स्थानकावर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. आदिवासी शेतमजुराचे अपहरण करून खून केल्याचा आरोप प्रकरणात संशयितांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आंदोलन सुरू होतं. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांमध्ये झालेल्या शाब्दिक वादातून ही दगडफेक झाली आहे. अचानक जमावाकडून करण्यात आलेल्या दगडफेकीत पोलीस आणि पत्रकार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तर पोलीस वाहनाच्या काचाही फुटल्याचे बघायला मिळालं आहे. सध्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. परिस्थिती नियंत्रणात आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या कळवण पोलीस स्थानकावर संतप्त आदिवासी आंदोलकांच्या जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केल्याचा प्रकार घडल्याने एकच धावपळ उडाली. कळवण खुर्द येथील शेतकऱ्याने शेतमजूर विठोबा पवार यांचे अपहरण करून खून केल्याचा आरोप करीत संबंधितांवर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी कळवण पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यान पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये वाद होऊन त्यातूनच आदिवासी बांधवांनी थेट पोलीस स्थानकावरच दगडफेक केल्याने एकच धावपळ उडाली. दगडफेकीत पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी झालेत, तर पोलीस वाहनाच्या काचाही फुटल्यात. या घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर पोलिसांनी अपहरण करणाऱ्या संशयितांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोडसह यशवंत पालवी.